मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन दरम्यान संभाव्य प्रस्तावित रेल्वे मार्गाचा घाट घातला जाणार असल्याने खेड आणि मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी रेल्वे प्रकल्पाच्या भूसंपादनाला विरोध केलाय. याबाबतचे निवेदन तहसीलदार प्रशांत बेडसे यांना गुरुवारी दिनांक 25 सप्टेंबर रोजी देण्यात आले. खेड तालुक्यातील चाकण औद्योगिक पट्ट्यातील सांगुर्डी, निघोजे, मोई, कुरुळी, रासे, चिंबडी, सोळू, धानोरे, गोलेगाव, ALANDI ग्रामीण या 12 गावातून आणि मावळ तालुक्यातील माळवाडी, इंदोरी या 2 गावातून प्रस्तावित रेल्वे मार्गाचा विकास आराखडा राज्य शासनाने मंजूर करून प्रसिद्ध केला आहे. बाधित गावातील अनेक जण बेघर, भूमिहीन होणार असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. या रेल्वे मार्गावर होणाऱ्या रेल्वे स्थानकामुळे संपूर्ण गाव विस्थापित होणार आहे. सरकारने प्रस्तावित केलेल्या रेल्वे प्रकल्पाला बाधित गावासह भूसंपादन होणाऱ्या नागरिक शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष पसरला आहे. 14 गावातील प्रमुख बाधित शेतकरी नागरिकांच्या वतीने जवळपास 150 कार्यकर्त्यांनी RJGURUNAGAR येथे तहसीलदार प्रशांत बेडसे यांना निवेदन देऊन आपली विरोध असल्याची भूमिका स्पष्ट केली. यावेळी सर्व पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये बाधित होणाऱ्या बहुतांश गावांमध्ये यापूर्वी Chakan MIDC ring road, धरणग्रस्तांचे पुनर्वसन, पुणे नाशिक महामार्ग आदींसाठी भूसंपादन झाले आहे. पुन्हा नव्याने रेल्वे प्रकल्पासाठी भूसंपादनाचा शासनाने घाट घातल्याने आम्हाला गावात राहायचे नाही का, असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. प्रस्तावित तळेगाव उरुळी कांचन रेल्वे मार्ग गावातून नकोशी भूमिका गावागावातून समोर येत आहे. कुरुळीच्या शेतकरी ग्रामस्थांनी खेडचे आमदार व तहसीलदार यांच्याकडे गाऱ्हाणे मांडले आहे.
तसं अधिकाऱ्यांना जरी हे म्हणले असेल हा करायचा आहे, तरी किती लोक त्याच्यातून बाधित होणार आहे, लोकांच्या भावना ओळखून घेऊन ते पण त्याला त्यांची म्हणजे दुरुस्ती या प्रोजेक्टमध्ये नक्की होईल.
मी POLICE पाटील कुरुळी प्रतिभा तुषार कांबळे. तळेगाव ते उरुळी कांचन हा रेल्वे प्रकल्प प्रस्थापित होत आहे. त्यासाठी आमच्या कुरुळी गावातील क्षेत्र काही बाधित होत आहे. त्याचबरोबर आमच्या गावातील शाळा असन, कॉलेज असन, बौद्धविहार असन, मंदिरं असतील, राहणारी निवासी घरे असेल, हे टोटली बाधित होतात आहे. तर मला असंच म्हणणं आहे की MIDCमध्ये आमची शेतकऱ्यांचं क्षेत्र बाधित झालेलं आहे. आता पुणे नाशिक हायवेच्या रिंग रोडमध्ये शेतकऱ्यांचं क्षेत्र बाधित झाले आणि आता त्यामध्ये हा रेल्वे प्रकल्प प्रस्थापित केलेला आहे. त्यातही आमचं क्षेत्र बरंचसं 80% क्षेत्र बाधित होत आहे. आम्ही जिथं राहतोय तिथं आमचं टोटल क्षेत्र बाधित होत आहे. आम्हाला तिथे पाय ठेवायला जागा राहत नाही, म्हणजे आमचं अस्तित्वच नष्ट होत आहे तिथून. आणि हा जर रेल्वे प्रकल्प झाला तर गावाचं गाव पण नाहीसं होईल. आणि आम्हाला जे म्हणजे ह्या रेल्वे प्रकल्पासाठी पूर्ण विरोध आहे. आणि ग्रामसभेमध्ये आम्ही जो ठराव केला 17 तारखेच्या, त्यातही आमच्या ग्रामस्थांनी ग्रामसभे सगळ्यांनी या प्रकल्पाला विरोध केलेला आहे. तसं आमचं हे या विरोधाचं हे घेऊन आम्ही शासन दरबारी तहसीलदार साहेबांकडे म्हणा, आमदार साहेबांकडे याची.
1000 फूट रुंदीचा आहे. वास्तविक पाहता याची अजिबात गरज नसताना हा शेतकऱ्यांच्या.